नमस्कार साहेब काय नाव सांगा आपलं मनोज काशीनाथ कांबळे बर कशा करता आलीत आपण मराठा सर्वोच्च सर्वेसाठी साठी बर बर कुठे आहेत आपण कामाला महानगरपालिका ट्रेनिंग बर आपल्याला काही ट्रेनिंग झालेली आहे का ट्रेनिंग झालेलं आहे पण आता माझं शिक्षण नसल्यामुळे मला काही जास्त याच्यातली माहिती नाही बर आता मला शिक्षण माहिती नसल्यामुळं मी आता एक जोडीदार घेतला त्याच्या पुणे पूर्ण अशी माहिती भरून घेतो बर हा तुमचा जोडीदार आहे का बर काय काय माहिती काय आता काय माहिती काय विचारताय तुम्ही या सर्वे मध्ये बरं बरं बाकीची माहिती की बाबा घर आहे का काय काम करतो काय व्यवसाय मला तर काय जास्त कळत नाही बर आपण पालिकेत काय म्हणून आहेत तुम्ही इलेक्ट्रिक मदतनीस आणि या सर्वेची तुम्हाल तुम्हाला ट्रेनिंग देण्यात आली का ट्रेनिंग आहे पण त्याच्यात आपल्याला शिक्षण पात्रता नसल्यामुळे बर तुम्हाला मोबाईल आता हे सगळा सर्वे जो आहे तो मोबाईल आहे तुम्हाला मोबाईल हाताळता येतो का नाही हाताळता मग तुम्ही सर्वे कसा करणार साहेब हे अधिकाऱ्यांना सुद्धा सांगितलं बरं लहारी साहेबांना सांगितलं मला याच्यातलं काही जमत नाही मग काही तुमचं बघा कसं काम हे इतकी जबाबदारीचं काम आहे मराठ्यांचं सगळं आरक्षण याच्यावर अवलंबून आहे साहेब तुमच्या सर्वेवर जर अशा चुकीच्या पद्धतीने हा सर्व्हे झाला तर काय आम्हाला आरक्षण भेटणार आहे जे आमच्या हक्काचं आहे तर साहेब आता मला याच्यात भावच नाही बरं ना शिक्षण शिक्षण हे मी पहिली पास